नमस्कार, मी आपल्यासाठी कोकणातील एक कथा घेऊन आलेली आहे. तर कथा पूर्ण ऐका. कोकणातील रस्त्याला चौकाच्या पुढे असलेल्या धामापूर गावाजवळ अगदी रस्त्यालगत आणि निर्मनुष्य जागेत असलेल्या कासारटाका या देवस्थानाला महाराष्ट्रातून खूप लोक येतात. कोकणातील कुडाळ malvan रोडवर असणारे कासारटाका देवस्थान भक्तांच्या नवसाला पावणारे आहे. श्रावण महिना वगळता वर्षभर या ठिकाणी नवस बोलण्यासाठी आणि फेडण्यासाठी गर्दी असते. malvan शहरापासून सुमारे अकरा किलोमीटरवर असणारे कासारटाका हे धार्मिक ठिकाण. येथे असलेली हिरवीगार वनराई, त्यात खळखळत वाहणारे नदी नाले आणि येथील ओहळावर वसलेले एक घुमटीउजा मंदिर म्हणजे बैरागी कासारटाका. श्रावण महिना वगळता वर्षभर या ठिकाणी नवस बोलण्यासाठी आणि फेडण्यासाठी गर्दी असते. मात्र आषाढ महिन्यात तर येथे रविवार, बुधवार व शुक्रवार या तीन दिवसात भाविकांची जत्राच भरलेली दिसून येते. येथे काही वर्षांपूर्वी ग्रामस्थांनी जेवण शिजवण्यासाठी ओहळाच्या काठावर एक छोटीशी इमारत बांधली आहे. पण ही इमारत अपुरी पडत असल्याने भाविक येथील जंगलातच जागेची साफसफाई करून अन्न शिजवतात. येथील भ्रमंती एक वेगळा आनंद देणारा असतो. कासारटाका ते धामापूर हा भाग केवळ वनभोजन व धार्मिक पर्यटनासाठी आजवर प्रसिद्ध होता. मात्र या परिसरात जैवविविधतेचा अनमोल ठेवा आढळून आलेला आहे. अनेक दुर्मिळ प्रजातीमधील पशुपक्षी, फुलपाखरे, साप, बेडूक येथे दिसून आले असून यामुळे निसर्ग पर्यटनालाही या परिसरात मोठी संधी दिसून आली आहे. या बैरागी कासार टाक्याविषयी एक दंतकथा प्रचलित आहे. शिवपूर्व काळात येथे वाहतुकीची साधने उपलब्ध नव्हती. तेव्हा येथील लोक नद्या डोंगरातून वाट काढत पायी चालत व्यापारोद्यम करत. त्या काळात कासार जमातीचे लोक महिलांना काकण भरण्यासाठी गावोगावी हिंडायचेत. असा एक कासार मालवणहून चौकेमार्गे आपल्या धामापूर गावात जायचा. पहाटेच्या प्रहरी घराच्या बाहेर पडलेला हा कासार सूर्य माथ्यावर आला की मालवणला पोहोचायचा. मग दिवसभर महिलांच्या हातात काकण भरून सूर्य पश्चिमेला झुकला की उरलेल्या काकणाचे गाठोडे घेऊन व कमरेला पैशाची थैली खोचून घरी परतायचा. हा या कासाराचा नित्यक्रम बनला होता. हा कासार घरी परतताना भरपूर पैसा अडका घेऊन येतो याचा सुगावा काही लुटारूंना लागला आणि एक दिवस हा कासार घरी परतताना डोंगरात लपून बसलेल्या लुटारूंनी त्या कासाराला चहूबाजूने घेरून त्याच्याकडे पैशाची मागणी केली आणि त्या कासाराने याला नकार देताच त्या निर्दय निर्दयी लुटारूंनी कासाराची मान धडावेगळी करून पैसा अडका लुटून ते पसार झाले. कासाराची धडावेगळी झालेली मान पाण्याच्या डबक्यात पडली. काही कालावधीनंतर कासाराचा अतृप्त आत्मा जागृत होऊन त्या भागात फिरू लागला व त्या निर्जन डोंगरामधून जाणाऱ्या वाटसरूंना मदत करू लागला. म्हणून लोक त्याला का कासराला नवस बोलू लागले व मनोकामना पूर्ण होताच नवस फेडू लागले. नवसाला पावणाऱ्या या कासाराची मान टाकीत पडली म्हणून या स्थळाला बैरागी कासारटाका हे नाव पडले. बैरागी कासाराला मटणाचं जेवण फार आवडायचे. घरोघरी काकण विकून आल्यावर मटण आणून जेवण करायचे आणि त्यावर मस्तपैकी ताव मारायचा आणि शांतपणे झोपायचे, हा त्याचा दिनक्रम बनला होता. या कासारटाक्याला मटणाच्या जेवणाचा नवस बोलला की आपली इच्छा पूर्ण होते अशी भाविकांची भावना असल्यामुळे आजही लोक कासाराला जेवणाचा नवस बोलतात. नवस फेडण्यासाठी भाविकांना येथेच जेवण बनवावे लागते. कासारटाक्याच्या डोंगरात पुरुष मंडळीच ओहोळाच्या पाण्यात अन्न शिजवितात. येथे शिजविलेल्या अन्नाची चव न्यारीच असते. येथे शिजविलेले अन्न घरी नेऊ नये असे सांगितले जाते. या ठिकाणी पूर्वी महिलांना प्रवेश नसायचा, पण आता पुरुषांबरोबरच महिलाही मोठ्या संख्येने येथे उपस्थिती दर्शवितात. कासारटाक्याच्या ओहळात जेवणापूर्वी मनसोक्त डुंबणे ही इथे येणाऱ्या भाविकांची नित्याचीच बाब बनली आहे. रोजच्या ताणतणावाच्या जीवनापासून अलिप्त राहणारे, रुक्ष जीवन विसरायला लावणारे असेच हे ठिकाण आहे. malvan तालुक्यातूनच नव्हे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यासह कोल्हापूर, गोवा, कर्नाटक येथून दरवर्षी हजारो भाविक कासारटाक्याला मटणाचा नैवेद्य दाखविण्यासाठी येथे येतात. माझी कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.